हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आपल्या सगळ्याच मैत्रिणींच्या दिवसाची सुरुवात टिफिन बनवण्यापासून होते. तशीच माझीसुद्धा दिवसाची सुरुवात टिफिन बनवण्यापासून झालेली आहे. तर सर्वात आधी आरवला बोर्नव्हिटाचं दूध दिलं. आरव फक्त दूध पिऊनच स्कूलला जातो. त्याला मी बऱ्याच वेळेस सांगते लाडू खाऊन जा, पण बिलकुल ऐकत नाही. तर मग आता इथे छान पराठा बनवते आणि आरवचं आहे ना पराठा खूप फेवरेट आहे. कोणत्याही टाईपचा तुम्ही पराठा दिला तर आरव मस्त आवडीने खातो. जर त्याला भाजी पोळी स्पेसिफिक दिली तर मग खूप नाटकं करतो. ज्या भाज्या आवडतात त्याच आवडीने खातो. मग बाकीच्या दुसऱ्या आपण दिल्या तर मग ते खायला नाटकं असतात. तर इथे पालक पराठा बनवता बनवता थोडासा तुटला माझ्याने, तर त्याला थोडंसं चिटकवण्याचा प्रयत्न केला मी. आणि मग काय करते मी, जेव्हा पराठा आवडतो म्हणून त्याला ज्या भाज्या तो खात नाही ना, तर त्या भाज्यासुद्धा मी पराठ्यातनं देते, म्हणजे सगळ्या भाज्या त्याच्या पोटात जातील. हा माझ्या यामागचा हेतू असतो. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक तुमच्या मुलांसोबत फॉलो करतात का मला नक्की सांगा. जर तुमच्या मुलं भाज्या खात नसतील तर पराठ्यातनं तुम्ही भाज्या देत जा, म्हणजे सगळ्या भाज्या त्यांच्यापर्यंत पोचतील, शरीरात जातील त्यांच्या आणि त्यांना त्याचा फायदा होईल. तर आता इथे मस्त पालक पराठा बनवून झालेला आहे आणि पालक पराठ्याचाच नाश्तासुद्धा आम्ही करणार आहे. तर आता टिफिनसुद्धा आम्ही न्यू आणलेला आहे आमच्या आरूचा. तर टिफिन खराब झाला होता बऱ्याच दिवसापासून, तर आणेल आणेल असं म्हणत होते मी, पण म्हटलं दुकानात पण मी जाऊन पाहिलं होतं मागे, तर महाग होते दुकानात जरा टिफिन. मग अमेझॉनला चेक केलं तर स्वस्त मिळाला. तर बघा आता छान अशी रेडी झालेला आहे आरव आणि चालला आहे स्कूलला. तर सकाळी आता थंडी पडते, त्याच्यामुळे मग स्कूलला जायच्या थोडंसं जीवावर येतं उठायचं आणि तयारी करण्यासाठी मग आरवला खूप हे करावं लागतं, आरव कर, उठ लवकर, आवर. तर हे सगळं इन्स्ट्रक्शन सकाळी सकाळी चालू असतं घरात. तर गेला आरव स्कूलला आणि आता इथे माझं चहा बनवायचं काम चालू आहे. तर आता इथे चहा बनवते. तर आरव स्कूलला गेल्यावरच मग मी चहा ठेवते, कारण निवांत चहा पिता येतो. तर चहा पिल्यासारखं वाटतं, विशेष म्हणजे आपला चहा आपल्याला एन्जॉय करता येतो. तर मस्त गवती चहा वगैरे टाकून इथे मी चहा केलेला आहे आणि आता तो चहा पिते. तर आता आहे ना मी काय केलेलं आहे, एक सकाळी उठून सवय स्वतःला लावून घेतली. ब्रश झाल्यानंतर मी ना पाणी प्यायची, पण उभं राहून पाणी प्यायची. तर उभं राहून पाणी प्यायचे खूप असे दुष्परिणाम असतात असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं, म्हणजे गुडघे वगैरे दुखतात तर त्याच्यामुळे मग मी काय करते, आता 2 मिनटं स्वतःसाठी वेळ काढून मस्तपैकी बसून पाणी पिते. तर कारण मी माझ्या हेल्थची आता जरा जास्तच काळजी घेते, कारण पाय थोडंसं पायाला फ्रॅक्चर झाल्यामुळे मग पाय आता दुखरा झालेला आहे आणि त्याच्यामुळे मग दुसरं काही गुडघं वगैरे दुखायला नको, त्याच्यामुळे मग मी आता ही काळजी घेते आणि स्वतःला थोडंसं पॅम्पर करते. तर आता बघा चहा पिते, चहा वगैरे पिऊन झाल्यावर यांचा टिफिन करते. आता छान टिफिन झाला, आता किचन वाइंड अप करून घेते. तर किचन मग मस्तपैकी सगळं मी जेव्हा काम करते तेव्हा थोडं थोडं क्लीन करत असते, पण आता सगळं झालेलं आहे, मग आता पूर्ण किचन क्लीन वगैरे करते. आणि मग नंतर आता यांना चटणी बनवायची पराठ्यासोबत ब्रेकफास्टसाठी, हे पराठेच खाणार आहेत, तर मग आता चटणी बनवते त्यांना. तर खूप छान सोप्या पद्धतीने अगदी झटकीपट बनणारी चटणीची रेसिपी आहे. तर तुम्ही पण बघा व्हिडिओमध्ये, मी पुढे तुम्हाला दाखवलीच आहे कशी चटणी बनवली ते.
आपला किचन स्वच्छ छान नीटनेटकं राहिला ना तर आपल्याला सुद्धा छान फ्रेश वाटतं, नाही तर मग घरात खूप पसारा असल्यासारखं फील होतं.
आणि
तर त्याच्यामुळे मी सगळं आधी राहू देते. सर्वात आधी सकाळ झाल्यानंतर सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर पूर्ण किचन क्लीन करते, नंतर मग माझी बाकीची जी राहिलेली कामं आहे ती करून घेते. तर आता आम्हाला चटणी बनवायची, तर खूप सोपी रेसिपी चटणीची, अगदी झटकीपट बनणारी चटणी आणि खूप टेस्टी लागते, नक्की एकदा ट्राय करून बघा. तर फक्त भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलं किंवा तुम्ही अख्खे भाजलेले जे शेंगदाणे असतात ते पण घेऊ शकता, नाही तर. आणि नंतर मग खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर त्यात 2 चमचे दही टाकणार आहे, मग 2-3 मिरच्या, जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. आलं लसूण टाकायचं, मीठ टाकायचं, जिरं टाकायचं किंवा नाही टाकलं जिरं तरी चालेल, कारण आपण तडका देणारच असतो. मग थोडीशी अर्धा चमचा साखर टाकून छान मिक्सरमध्ये दरदरीत अशी वाटून घेतली मी चटणी. आणि त्यानंतर मग आता त्याला तडका दिलाय छान आणि बघा मस्त चटणी माझी इथे रेडी झालेली आहे. आणि मग आता पपया कापायचा होता, तर पपया बऱ्याच दिवसापासून म्हणजे शनिवारी आणला होता, मग 2-3 दिवस झाले म्हटलं याला, तर आता याला कापून घेते, नाहीतर मग तो खराब व्हायचा.
थंडीचा सीझन आहे ना, पपया खाण्यासाठी एकदम बेस्ट सीझन असतो, कारण थंडीमध्ये आपली बॉडीला हीटची गरज असते आणि त्याच्यामुळे मग पपया मस्त गरम असते पपई, तर त्याच्यामुळे आपण पपया खाल्ली गेली पाहिजे. तर चांगलं असतं आणि व्हिटॅमिन ए सुद्धा प्रोव्हाइड करतं पपया, त्याच्यामुळे पपई खाल्लं गेली पाहिजे. तर आता बघा पपई कापून घेते मस्त त्यांना. आता ते म्हटले की आता मी काही पराठा खात नाही, मला पराठा टिफिनलाच दे, आणि मग आता मी पराठा टिफिनला देते आणि आता पपया त्यांना नाश्त्याला देऊन देते आणि मेथीचा लाडूसुद्धा देते नाश्त्याला. आणि आरव आल्यावर सुद्धा आरव पपया खाणार आहे, कारण आरवला सुद्धा आवडते पपया आणि डोळ्यांसाठी खूप चांगली असते विशेष करून पपई, म्हणून मग मी आता आरवला सुद्धा पपया देते. जास्त करून आता आमच्या घरात पपई खूप यायला लागलेली आहे. आरवला जेव्हापासून चष्मा लागला तेव्हापासून मग पपईचं प्रमाण वाढलेलं आहे घरात. तर आता मस्त ब्रेकफास्ट करतो आम्ही आणि नंतर मी सगळं आवरते. हे गेल्यानंतर मग सगळं क्लिनिंग वगैरे करून आंघोळ, कपडे वॉश हे सगळं राहणार आहे कामं माझी. तर बघा मस्त पपया इथे कट करून रेडी आहे, ब्रेकफास्ट आमचा रेडी. आता आम्ही ब्रेकफास्ट एन्जॉय करतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला कनेक्ट राहा. हॅलो कर, हॅलो कर फ्रेंड्स, बोल गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नीट नीट बोल गुड मॉर्निंग. थांब तेल तर गरम होतं.
गुड मॉर्निंग तर कर फ्रेंड्सला. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी आता
ना काय होतंय आता मध्यंतरीच त्याला कधी आठवण येते की पोंगे तळ मम्मी, तर मग मला ते तळावेच लागतात. आणि ते डब्बा आता मी मम्मीने काय केलं, जेव्हा मम्मीने क्लिनिंग केली ना ते बरण्यांमध्ये ट्रान्सपरंट बरण्यात भरलं, तर मग लगेच त्याला दिसलं की तो म्हणतो की मम्मी मला पोंगे, मम्मी मला पोंगे. मग आम्हाला ते पोंगे तळून द्यावे लागतात. आणि ती छोटी कढई आहे ना त्याच्यातच त्याला खूप आवडतं. आणि आता बघा छान असे पोंगे इथे तळून रेडी झालेले आहेत आणि आता मस्त वीरा पोंगे एन्जॉय करणार आहे.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला तर मैत्रिणींनो, आजच्या दिवसात आपण काय काय करणार आहोत ते बघूया.
तर बघा मी बोलली होती ना झाडांचं मला बुरशी आलेली, तर मग आता मी रोज ते झाडं दिवसातनं 3-4 वेळेस चेक करतेच की काय झालं झाडांना, काय झालं असं करून. तर बघा छोटंसं कढीपत्त्याचं सुद्धा रोप आलेलं आहे माझ्या एका कुंडीमध्ये. तर आता मस्तपैकी मला घरातल्या घरात कढीपत्ता अवेलेबल होईल, फ्रेश फ्रेश कढीपत्त्याची भाज्यांना फोडणी होईल. आणि बघा हे जे लिंबूचं पाणी व्हाईट दिसतंय ना तसा रोग येतोय माझ्या झाडांवर. पण आता बघूया आता काय होतं. मी रोज तर स्प्रे करते आणि आता मला नर्सरीतून काहीतरी त्याच्यासाठी आणावंच लागणार आहे. आणि बघा वातावरण थोडंसं आज पूर्ण आभाळ आल्यासारखं झालेलं आहे आणि याच्यामुळे काय होतं, थंडीमुळे तुळशीसुद्धा माझी थोडीशी खराब होते. मग आंघोळ वगैरे झाली, छान कपडे वॉश केले आणि त्यानंतर रेडी झाली. आणि मग आता हळदीचं लेपन केलं उमऱ्याला, छान अशी रांगोळी वगैरे काढली. हे मला करायला खूप आवडतं हळदीचं लेपन, रांगोळी, कारण ना छान असं पॉझिटिव्ह वाटतं आणि मला छान असं फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे मग मी हे आवर्जून करत असते. आणि ज्या दिवशी मला थोडंसं असं डल वाटलं ना त्या दिवशी मग मी ह्या गोष्टी करते, म्हणजे मला खूप छान वाटतं. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. जेव्हा तुम्हाला असं डलनेस किंवा थोडंसं काहीतरी असं डिप्रेस असाल तेव्हा करा ह्या गोष्टी, खरंच खूप आपल्या याच्यावर इफेक्ट करतात त्या. आणि आपलं जर सराउंडिंग छान राहिलं ना, आपलं आजूबाजूचा परिसर, तर आपल्याला सुद्धा खूप फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे मग मी मोस्टली सगळं छान असं क्लीन करून मस्त थोडंसं डेकोरेट करायचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे थोडंसं मला आपल्याला सुद्धा फ्रेश वाटतं, घरातल्यांना सुद्धा छान वाटतं फ्रेश. तर मस्तपैकी बघा हळदीचं लेपन झालंय, रांगोळीसुद्धा काढून झालेली, देवपूजासुद्धा छान झाली माझी आज मस्तपैकी. आणि आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, तर महालक्ष्मी देवीची खरंच उपासना करत जा. ज्यांना लक्ष्मीचा थोडासा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच देवी लक्ष्मी प्रसन्न होते मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण तिची आराधना केली तर. तर नक्कीच फॉलो करा तुम्ही या सगळ्या गोष्टी. तर बघा आता पुढचा व्हिडिओ.
तर हाय, आता झालेली आहे संध्याकाळ आणि मग म्हटलं चला आज थोडंसं कुठेतरी बाहेर फिरून येऊया, कारण बऱ्याच दिवसापासून मी ना घरातच आहे, तर मग पूर्ण असं बोर झालेली आहे. तर म्हटलं चला आज छान अशी रेडी होते, म्हणजे थोडंसं फ्रेशसुद्धा वाटेल आणि थोडं कुठेतरी एक चक्कर मारून येते, म्हणजे थोडंसं तेवढंच रिलॅक्स वाटेल आणि फ्रेश फील होईल, कारण घरात घरात बसून पूर्ण बोर झालेली आहे, आता कंटाळा आलेला आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं चला थोडंसं फिरून येऊया. तर सर्वात आधी मी दिवाबत्ती करते आणि मग दिवे वगैरे लावून मग थोडंसं बाहेर फिरून येईल आणि मग छान वाटेल. तर मी कुठे जाते ते सुद्धा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, तर कनेक्ट राहा व्हिडिओला.
काय झालं मग? तो येतोय का? येतोय का? लवकर तू खायचा, तू आम्ही गाडी घेऊन थांबतो आणि तू बघायला येऊन जाय. ओके, तू काय थांबतो आणि तू बघायला जाऊ शकतो. काय झालं? काय झालं तुला? काय झालं?
सगळे दूध गरम झालं बघ. मी विरांशचं बरं करते, तुझं नाही करते.
पप्पा मला तिथे काम भेटतो, आम्ही काही चालत जाऊ. चाललो. तुम्ही गाडी घेऊ ना, तुम्ही निघू ना, आम्ही तुम्हाला हाय करतो.
त्याच्यात त्याला आहे ना बारीक सीक असतात, सीड असतं त्याला, ते नाही घुसून गेला अंगामध्ये, एवढे बेट काय गरज होती तिथे लगेच. आणि बॅट अशी सोप्या नाही ठेवू, कोणी आणार काय नाही, कोपऱ्यात ठेव ना व्यवस्थित.
मम्मा.
बेटा तिला डॅडी मला ना रागवता, आता तू ती चावी पण हरवली दादांची. तर आम्हाला जायचं होतं बाहेर आणि आमच्या बिल्डिंगच्या खाली असं हे एक ड्रेसिंग टेबल ठेवलं होतं आणि चल म्हटलं आता मिरर व्हिडिओ करूया. आता मिरर सेल्फी काढतात तसं आपण सुद्धा मिरर व्हिडिओ काढूया. तर मग बघा आता आम्ही आलेलो आहेत बाहेर आणि बाहेर जेवायचं होतं आज स्पेशली. मला आज खूप हे होत होतं, म्हटलं चला आज आरवची सुद्धा डिमांड होती बऱ्याच दिवसापासून की म्हटले मग पप्पा बाहेर चला बाहेर चला. मग आज आम्ही आलो आरवच्या फेवरेट हॉटेलला, जिथे आम्ही नेहमी येतो तिथेच करी लीव्जला.
आणि बघा आता मी कशी चालते याचा व्हिडिओ आरवने काढलेला आहे. बघा, मम्मी कशी म्हाताऱ्या माणसांसारखी चालते असं त्याचं म्हणणं होतं. मग इथे त्याने व्हिडिओ काढला आहे तो माझा. तर आता छान आलेलो आहे आणि मस्तपैकी आता आम्ही आमचा डिनर एन्जॉय करणार आहे. बऱ्याच दिवसापासून मी बाहेर आलेली नव्हती आणि मला खरंच असं वाटत होतं की कुठेतरी जावं, कारण घरात घरात बसून मी अगदी एकदम बोर झाली होती. आणि मी रोज यांना म्हणायचे, आव कुठेतरी मला घेऊन चला, 2 दिवसापासून मी म्हणत. तर मग फायनली आलो आणि बघा मी किती खुश झाली ना बाहेर येऊन, मस्त वाटलं मला सुद्धा. तर आज म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करूया. तर आज मागवलं होतं आम्ही चायनीज सिझलर. तर खूप छान होतं, टेस्टी होतं आणि हे इतकं हेवी झालं होतं ना की मेन कोर्स म्हणजे मग खायची इच्छाच होत नाही, एवढं हेवी होऊन जातं हे चायनीज सिझलर. तर हे ना आपल्याला 3 ते 4 जणांना सफिशियंट असतं. तर बघा आरवनेच ऑर्डर केलं, पण आरवलाच खायचं नव्हतं, कारण मग ते सगळं बघून मग तो बोलला की टेक्स्चर बघून मग मला नाही खायचं असं.
सबको सब.
तर विरांशने मात्र खाल्लं बरं का, विरांशला खूप आवडलं, सगळ्या गोष्टी ट्राय केल्या.
अरे खूप यम्मी पनीरचे पीस त्यात.
तसं आरवचं नाही की आरव ट्राय न करताच सांगतो की मला नाही खायचं, बघूनच तो सांगून देतो की मला खायचं नाही.
ये पनीर वाला जो है ना, उसको दो नूडल्स और पनीर.
तसं विरांशचं नाही, विरांश पर्टिक्युलर एकदम व्यवस्थित सगळं खातो.
तुला देतो मी काढून कापून देतो.
तर मस्तपैकी आता आमचा डिनर इथे होत आहे आणि मग मेन कोर्स पण मागवला होता. मेन कोर्समध्ये आरवचं फेवरेट ॲज युजल आम्ही एकच डिश मागवतो हॉटेलला गेलं की पनीर. तर पनीर टिक्का मसाला का पनीर बटर मसाला मागवला त्याने आणि नंतर मग व्हेज कोफ्ता करी मागवली होती. तर मग असा आम्ही छान असा डिनर एन्जॉय केला आणि मग डिनर वगैरे केल्यानंतर थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आणि मग नंतर आलो घरी.
तुमच्याकडे चाकू आहे का?
नाही नाही ना.
आरव एक मिनटं घेऊन बघ, तुला नसेल आवडलं तर मी. तर बघा कोणाचं काही असो पण विरांशला छान असं मस्तपैकी डिनर एन्जॉय करतो आमचा विरांश. कुठेही गेला तर छान असं त्याला सगळं ट्राय करायला आवडतं. तर बघा मस्तपैकी राईस होता, शेजवान राईस टाईप होता, छान असा मस्तपैकी. मग नूडल्ससुद्धा होत्या, मंचुरियन्स बॉल्स होते, मशरूम होतं, खूप छान होते सिझलरची डिशसुद्धा. मस्त एन्जॉय केली आम्ही, आवडली मला आणि फर्स्ट टाईमच ट्राय केलं होतं तर खूप मस्त वाटलं. काहीतरी वेगळं ट्राय करून, नेहमी नेहमी तेच खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं. आणि मात्र विरांश आणि आरवला टोकरी खाकरा खूप जास्त आवडतो. आल्याबरोबर आम्हाला आमचं ते फिक्स ऑर्डर ठरलेली असते की टोकरी खाकरा. आणि बघा आरव कसा बसलेला आहे एकदम वेगळा एकटा. तर विरांशचं इथे छान असं काम चाललंय खायचं. तर इथे आता मी सुद्धा मस्तपैकी माझा डिनर एन्जॉय करते. आणि आता मग आलेली आहे मेन कोर्स. तर आरवला मग मेन कोर्समध्ये त्याचं मोस्ट फेवरेट बटर पनीर आणि रोटी, बटर रोटी. तर मस्तपैकी आता आम्ही छान असा आमचा डिनर एन्जॉय करतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर जुने असाल अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ माझे कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ही अपेक्षा करते मी. तर चला तर मग.